नमस्कार, आज आपण एक असं हेअर ऑइल बनवणार आहोत जे फक्त आपला हेअरफॉलच नाही पण आपल्या केसांना एक नवीन ग्रोथसुद्धा देणार आहे. आणि हे पूर्णपणे हर्बल हेअर ऑइल आहे. हे आपण आपल्या घरच्या घरीच बनवायचं आहे, कारण मार्केटमध्ये इतके हेअर ऑइल्स अवेलेबल आहेत आणि ते तितके इफेक्टिव्ह पण नाही आहेत. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःच आपलं हेअर ऑइल जे आहे ते सगळ्या हर्बल इन्ग्रेडियंट्सने घरच्या घरीच बनवा. गेले एक दीड ते दोन वर्ष मी हे हेअर ऑइल घरीच बनवते आणि वापरते, कारण पोस्ट डिलिव्हरीनंतर मलासुद्धा हेअरफॉलचा भरपूर त्रास झाला होता. तर चला आपण बघून घेऊया आपलं हे हेअर ऑइल कसं बनवायचं आहे ते. तर इथे हर्बल ऑइल बनवण्यासाठी मी काही इन्ग्रेडियंट्स घेतले आहेत, तर मी दाखवते. इथे मी एक कांदा घेतला आहे, त्याला मी किसून घेतला आहे. चार ते पाच आवळे घेतले आहेत, फ्रेश आवळे. मेथी दाणा आहे हा, दोन ते तीन चमचा मेथी दाणा, कलोंजी, लवंग आहेत सात आठ, मोहरी, कढीपत्त्याची पानं घेतली आहेत खूप सारी, लिंबाची पानं आहेत. ही फ्रेश एलोवेरा आहे, एलोवेरा जेल. हे फ्रेश एलोवेराचं माझ्याकडे लीफ होतं. जर फ्रेश एलोवेरा लीफ नसेल तर तुम्ही जो मार्केटमध्ये भेटतो पण तो कलर टाकलेला नाही पाहिजे, जो ट्रान्सपरंट एलोवेरा जेल असतं ते तुम्ही यूज करू शकता. हे ब्राह्मी आहे रॉ फॉर्ममध्ये, ड्राय रॉ फॉर्म. हे भृंगराज आहे, हे पण रॉ फॉर्ममध्ये आहे, ड्राय. ही मंजिष्ठाची पावडर आहे, हे आपल्याला एक एक स्पून टाकायचं आहे. जे पावडर फॉर्ममध्ये भेटले आहे तर पावडर फॉर्ममध्ये यूज करू शकता, किंवा रॉ फॉर्ममध्ये जर भेटत असेल तर रॉ फॉर्ममध्ये ही टाकू शकता. पण मंजिष्ठा जनरली रॉ फॉर्ममध्ये नाही भेटत आहे, तर मला हे पावडर भेटले तर मी पावडर आणलं आहे. ही जास्वंदीची पावडर भेटली आहे मला. जर जास्वंदीचे फुलं किंवा पानं भेटली तर तुम्ही ते यूज करू शकता. आता हे मला पावडर भेटली आहे तर मी पावडर यूज करत आहे. हा भीमसेन कापूर घेतला आहे मी थोडासा, ड्राय फॉर्ममध्ये शिकाकाई घेतला आहे. इथे मी रोजमेरी एसेन्शियल ऑइल वापरणार आहे. ह्याचे काही थेंब टाकायचे आहेत आपल्याला, जे की हेअर ग्रोथसाठी खूप चांगलं मानलं जातं. लोखंडाच्या कढईमध्ये मी अर्धा लिटर तेल एकदम लो फ्लेमवरती गरम करून घेतलं आहे. त्यात आधी आपण मोहरी टाकायची आहे, नंतर मेथीदाणे, त्यानंतर कलोंजी किंवा ब्लॅक ऑनियन सीड्स टाकायचे आहेत.
आणि आता लवंग टाकूया आपण. एक कांदा घेतला होता किसून, तो पण आता आपण टाकूया यामध्ये. तर हळूच टाकायचा आहे कांदा. त्यानंतर आपण ह्यामध्ये क्रश केलेले आवळे आहेत ते मी ठेचून घेतले आहेत असे, तर आवळे टाकूया. आवळा टाकल्यावर थोडा फेस येईल म्हणून थोडं थोडं टाकायचं आहे. नंतर आपल्याला खूप सारे कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची आहेत. कढीपत्ता हा केसांसाठी खूप चांगला आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक मूठ लिंबाची पानं टाकूया. डोक्यात काही इन्फेक्शन असेल तर लिंबाची पानं त्याला दूर करतं. आणि या सगळ्याला आपण थोडंसं दोन तीन मिनटं ढवळून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. आता आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकून जटामासी, भृंगराज, ब्राह्मी, मंजिष्ठा त्याची वन स्पून टाकली आहे, जास्वंदी पावडर दोन चमचे, आपण मिक्स करूया. शिकाकाई रॉ फॉर्ममध्ये आहे, चार ते पाच शिक, एलोवेरा जेल, असंच एकदम लो फ्लेम करून पाच ते दहा मिनटं ह्याला असंच आपण बॉईल होऊ देऊया. तर यातले जे सगळे इन्ग्रेडियंट्स आहे ह्याचा चांगला कलर चेंज झाला पाहिजे. तर टोटल दहा ते पंधरा मिनटं लागतात अगदी लो फ्लेमवरती ह्याला. आता आपण गॅस स्विच ऑफ करून घेतला आहे आणि आता या लोखंडाच्या कढईतच आपण ह्याला रात्रभर असंच ठेवायचं आहे. त्यावर झाकण वगैरे काही लावायचं नाही आहे, नाहीतर त्याला पाणी सुटेल आणि ते पाणी मग तेलात गेलं तर तेल खराब होऊ शकतं. झाकण न लावता ह्याला असंच आपण रात्रभर ठेवायचं आहे. तर सकाळी आपलं हे तेल थंड झाल्यावर आपण एखाद्या गाळणीने किंवा एखाद्या सुती कपड्याने ह्याला गाळून घ्यायचं आहे.
आणि मग ह्याला या तेलाला आपल्याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायचं आहे. हे दोन तीन महिने तेल आपण व्यवस्थित स्टोअर करून यूज करू शकतो, जसं लागेल तसं. बॉटलला फक्त शेक करून मगच घ्यायचं आहे, कारण हर्बल इन्ग्रेडियंट्स आहे म्हणून ते खाली बसतं त्याचा गाळ, तर नेहमी शेक करूनच घ्या. आता यामध्ये आपण भीमसेन कापूर क्रश करून टाकत आहोत. त्यानंतर जे एसेन्शियल ऑइल होतं, रोजमेरी एसेन्शियल ऑइलचे मी पंधरा ते वीस थेंब ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. ह्याने तेलाला छान सुगंधही येतो. आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया चांगल्यापणे आणि जसं जेव्हा लागेल तसं आपण थोडं थोडं तेल काढून थोडंसं मिक्स करून मगच ह्याला काढून लावायचं आहे, जेवढं लागेल तेवढं. आठवड्यातून दोन वेळा तरी हे ऑइल तुम्ही नक्की यूज करा आणि ॲटलिस्ट दोन ते तीन महिने तरी ह्याला द्या, म्हणजे ते तुमच्या केसांवर इफेक्टिव्ह व्हायसाठी तेवढा टाईम तरी लागणारच. सगळे हर्बल प्रॉडक्ट्स आहेत, तर घरच्या घरी काही हर्बल प्रॉडक्ट्स आणि घरचे काही प्रॉडक्ट्स यूज करून तुम्हीही हे हर्बल हेअर ऑइल घरी बनवू शकता. हे फक्त हर्बल हेअर ऑइल नाही, तर हे मॅजिक हेअर ऑइल नक्कीच तुमच्यासाठी ठरू शकतं. ऑइल नक्की बनवून बघा. जर आवडलं तर प्लीज लाईक, शेअर आणि जर चॅनलवर नवीन असाल तर जाता जाता प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.